नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, 32 शिराळे ते भव्य आणि दिव्य मैदान सुरू आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि फाजील पहिल्यांदा गटाला पळाले तेव्हासुद्धा गाडी फॉल झाली. 5 नंबर तासातून गाडी पळाली 6व्या गटामध्ये, तेव्हा देखील गाडी फॉल झाली आणि पुन्हा एकदा बकासूर आणि फाजील गट क्रमांक 14मध्ये पळाले. त्यामध्ये देखील तास क्रमांक 2मध्ये गाडी होती, त्यामध्ये देखील बकासूरच्या साईडने नाही तर फाजीलरावच्या साईडने गाडी दुसऱ्या तासामध्ये जाऊन फॉल झालेली आहे. मित्रांनो, काय आज झालेलं आहे समजतच नाही. दोन्ही वेळेस बकासूरची गाडी फॉल होऊन बकासूरचा 2 वेळा गटाला पराभव झाला. मित्रांनो, आता पुन्हा पाहू बकासूर गटाला पळतोय का नाही. शक्यता तरी मित्रांनो बकासूर गटाला पळायची कमीच आहे, कारण फाटीचे जोरात नाही आहे, फाटी थोडं एकर आहे फाटीला, त्यामुळे बकासूर पुन्हा पळणार नाही, शक्यता कमीच आहे. धन्यवाद.